महाड तालुक्यातील वरंदा घाटात माझेरी गावाच्या वळणाजवळ पलटी होऊन अपघात झाला आहे या अपघातामध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसून एक महिला गंभीर तर काही जण किरकोळ जखमी झाले आहेत जखमी झालेले सर्व प्रवासी जालन्याहून महाड येथे रमाबाई जयंतीसाठी आले होते महाड चौदार तळे येथे आज सकाळी दर्शन घेऊन पुन्हा चालण्याकडे जात असताना वरंदा घाटात अपघात झाला या पिकअप गाडीमध्ये सतरा ते अठरा दोन पुरुष तर इतर महिला महिला सर्व होत्या पिकअप गाडीमध्ये जास्त प्रवासी असल्याकारणाने मोठ्या वळणावर आले असता पिकअप गाडी पलटी झाल्याचे समजते घटनास्थळी प्राथमिक आरोग्य के केंद्र वरच एकशे दोन अँब्युलन्स चालक अशोक जाधव यांनी अवघ्या काही मिनिटातच अँब्युलन्स अपघातस्थळी अब पोहोचवली असून डॉक्टर श्रद्धा सुरू आहे आणि सर्व जखमींची तपासणी करून जखमींना अधिक उपचाराकरिता ग्रामीण रुग्णालय महाड येथे हलवण्यात आले आहे मात्र पोलीस प्रशासनाला या अपघाताची माहिती मिळाली नसल्याचे समजते जागृत महाराष्ट्र न्यूज रामदास चव्हाण महाड रायगड ज्याने थोडं रमाबाई यंती होती त्याच्यामुळे आम्ही सगळे पिकअपमध्ये गाव आले होते रमाबाईं झाली त्याच्यामुळे आम्ही चाललो बरं गाव जाता जाता तुमच्याकडे गाडी कुठली होती ठीक आहे ठीक, ठीक। जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनेलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा डब्ल्यू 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 डॉट जागृत महाराष्ट्र न्यूज डॉट कॉम तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर इंस्टाग्राम फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद